करी रोड स्थानकाचं नाव आमटीवरून पडलंय का? महालक्ष्मीच्या रेसकोर्सवर येणारे घोडे आणि करी रोड स्थानक याचा काय संबंध आहे? करी रोड स्थानकाला जिने नसून हा रॅम्प आहे का, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहत आहात भटकंती न संपणारा प्रवास. मुंबईतील रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलण्याची चर्चा सध्या आपल्या कानावर येत आहे. करी रोड, कॉटन ग्रीन, परळसहित 8 ते 10 स्थानकांची नावे बदलण्याची शक्यता आहे. सध्याची ब्रिटिशकालीन नावे बदलून त्या जागी मराठी संस्कृतीवर आधारित नावे देण्याचा प्रयत्न सुरू आहे. सेंट्रल लाईनमधील महत्त्वाचं रेल्वे स्थानक म्हणजे करी रोड, त्याचंही नाव बदलून लालबाग करण्याचा विचार चालू आहे. पण मुळात मध्य रेल्वेच्या या स्थानकाला करी रोड नाव कसं पडलं हे तुम्हाला माहीत आहे का? मी या आजच्या व्हिडिओमध्ये करी रोड स्थानकाचा रंजक इतिहास तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे करी रोड स्थानक आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. गिरण्यांच्या भोंग्यामध्ये वसलेल्या गिरणगावात लालबाग हा महत्त्वाचा विभाग. लालबागमधल्या अनेक चाळी जाऊन त्या जागांवर भव्य उंचच उंच इमारती उभ्या राहत आहेत. हा नवा झगमगाट, ही नवी भव्यता आजच्या लालबागची शोभा आहे. अनेकांना असं वाटू शकते की इंग्रजीमधील करी म्हणजेच मराठीमध्ये आमटीवरून या स्थानकाचे नाव ठेवले आहे. पण मुळात तुम्ही स्पेलिंग जर का नीट पाहिली तर ते CURRY करी नसून CURREY करी असे आहे. करी हे तत्कालीन रेल्वे अधिकारी सी करी यांचे आडनाव होते व त्यावरूनच या स्थानकाला करी रोड असे नाव देण्यात आले. या स्टेशनचे बांधकाम आपण नीट पाहिले तर इथे जिने नाही आहेत, तर इथे चढ उतारासाठी रॅम्प आहेत. याचे कारण म्हणजे हे स्टेशन मुळात माणसांसाठी बांधलेले नसून प्राण्यांसाठी बांधले होते, विशेषतः घोड्यांसाठी. यापूर्वीचा रेसकोर्स महालक्ष्मीला नसून मदनपुरा भागात होता व घोडे दख्खनच्या पठारावर पाळले जायचे. जेव्हा तिथून रेसकोर्सला जाण्यासाठी घोड्यांना मुंबईत आणले जायचे तेव्हा ते या स्थानकात उतरायचे.
आपण जर चिंचपोकळी स्थानक पाहिले तर तिथेही जिने नसून रॅम्प आहे आणि महालक्ष्मीचा रेसकोर्स इथूनही जवळ आहे. म्हणजे कदाचित या स्थानकाचा उपयोगही घोडे उतरण्यासाठीच होत असावा. दरम्यान करी रोड स्थानकाचे नाव बदलून लालबाग असे करण्याचा प्रस्ताव आहे आणि आज लालबाग प्रसिद्ध आहे आपल्या लाडक्या लालबागच्या राजासाठी. लवकरच अजून काही स्टेशनची नावं बदलतील, पण बदलणार नाही ती इथली माणसं, त्यांची नाती आणि नाही बदलणार तुमच्यासोबतचा आपला प्रवास. तोपर्यंत पाहत राहा भटकंती न संपणारा प्रवास हे आपलं मराठमोळं चॅनेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे. मजेत राहा, फिरत राहा. धन्यवाद.